C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ येथील ज्येष्ठ शेतकरी अशोक रघुनाथ माने वय 75 यांच्या गट क्रमांक 2981 या शेतीजवळ बेकायदेशीररित्या नाला बंडिंगचं काम करून उत्खनन करण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या प्रकरणात शासकीय परवानगी न घेता करण्यात आलेल्या कामाकडे संबंधित प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. जबाबदार अधिकाऱ्यांनी उत्खनन करणाऱ्याच्या बाजूने निर्णय देऊन अन्याय केला असा आरोप शेतकरी अशोक माने यांनी आज शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता केला. या अन्यायाविरुद्ध न्याय मिळावा या मागणीसाठी आज शुक्रवार 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अशोक माने यांनी शिरोळ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. शिरोळ मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी व तलाठी यांनी उत्खनन करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी घालून निष्पक्षतेला हरताळ फासल्याचा आरोप करत या अधिकाऱ्यांवर तसेच संबंधित उत्खनन करणाऱ्यावर तातडीनं कायदेशीर कारवाई करण्याची मागणी माने यांनी केली आहे. वयाच्या 75व्या वर्षी सुद्धा आपल्या न्यायासाठी भर पावसात अशोक माने यांच्या उपोषणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. काही शेतकरी व स्थानिक नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शवलाय. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. माने यांनी उपोषण मागे घेण्यासाठी दोषींवर त्वरित कारवाई होणं आवश्यक असल्याचं सांगितलंय.
माझे शिरोळगावी 2981 गट नंबरची शेती आहे. त्या शेतीमध्ये युवराज माळी याने नाला बंडिंगनं घालून दिलेला बांध संपूर्ण शिरीष कारंडे याला विकलेला आहे आणि त्यानं संपूर्ण बांध घेऊन 90 ब्रास घेऊन गेलेला आहे. ह्याला 8-10 महिने झाली पाठपुरावा मी मामलेदारकडे करत आहे, तरी त्यांनी कोणी दाद दिली नाही. पहिल्या सर्कलनं सुरोशी याने मला हे केले, चौकशी केली, परंतु त्या पैसे खाऊन त्याच्याकडून ते बांध विकलेल्या पैशातून तो अधिकाऱ्यांना पैसे वाटायला लागला. आणि त्या सुरोशीनं का पहिला रिपोर्ट काय दिला की ह्या अर्जात तथ्य नाही, हा अर्जात निकाली काढण्यात यावा. मग परत दुसरा आला जयसिंगपूरचे सर्कल, ते दोघेही आले त्या रानामध्ये आणि ते त्यानं केला बरोबर. आजूबाजूच्या लोकांनी म्हणता बांध होता, बांध आता दिसून येत नाही असे 5-6 लोकांनी जबाब दिले. म्हणजे तिथं बांधच नाही आहे. आणि त्यानं काय केला, हे दोघांची संमतीनं खड्डे नाहीत, कुठे दिसत नाहीत, काय नाहीत, हे हे एकदम हे दिसतंय असं त्याने रिपोर्ट केला. परत आता काल परवा दिवशी मला नोटीस आली, पोलीस स्टेशनला दिली, मला एक दिली, आर्गे यांना दिली. आर्गेने येऊन तपासणी केली, त्यांनी योग्य असा निकाल दिलेला आहे. बांध चोरून नेलेला आहे, उंची 50 ब्रास नेलेला आहे असं त्यांनी काढले. पर काय का असना त्यांनी मान्य केलेलं आहे, परंतु त्या ह्याच्याप्रमाणे मला न्याय मिळावा यासाठी मी उपोषण करत आहे. मला न्याय देणार मामलेदार आज नाही उद्या नाही, तुम्ही आज जा, बाहेर व्हा बाहेर व्हा असं सुरू केले त्यांनी. मला दाद देणार म्हणून मी मला न्याय मिळावा यासाठी मी आमरण उपोषण करत आहे.